कथा ऐका देवाची माझ्या खंडेरायाची, कथा ऐका देवाची माझ्या खंडेरायाची,
माझ्या खंडेरायाची कथा ही ऐक देवाची माझ्या खंडेरायाची.
कथा ही ऐका देवाची माझ्या खंडेरायाची, कथा ऐका देवाची माझ्या खंडेरायाची.
कथा ऐक देवाची माझ्या खंडेरायाची, कथा ही ऐक देवाची माझ्या खंडेरायाची.
काय म्हणले वाघोबा? खंडेराय दैवत कसं आहे?
देव म्हणजे कसा?
दख्खनचा वेडा कोकणचा चेडा,
मानला तर देव नाही तर माळावरचा धोंडा.
छप्पन चेड्याचा बाप म्हणले हा जेजुरीचा खंडेराय,
दिल त्याला अंतना पार देई,
नाही त्याच चाटून पुसून खंडेराय नेणार
हातामध्ये घोळ कुटुंबा देणार.
आणि पाच घरी वारी मागाय लावणार.
पंचतत्वाची जेजुरी,
आत्मा नांदतो मल्हारी
मल्हार शिवशंभो भोळा, भक्तीचा डोळा आणि त्याला ओळखेल तो म्हणले की विरळ आहे.
भोळा हो हो विरळ आहे,
मग ह्या जगामध्ये ह्याला ओळखणारे फार कमी आहेत.
फार कमी आहेत.
प्रथम देव होते कुठं?
आधी मैलारामध्ये देवा होते प्रथम.
मादी महिलांमधनं देव इकडे कसे आले?
कशाले
तर ह्या देवाची भक्ती, ज्या ज्या भक्ताच्या मनामध्ये भक्ती ज्या चांगली असेल का नाही, तर हा देव पावल्याशिवाय राहत नाही.
पालय पालय गवळे. हा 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 म्हणजे भक्ती करावी माणसाने पण मनापासून करावी, आहे का नाही?
मनापासून करायची. म्हणून काय सांगितलं?
काय सांगितलं? पाली पाली गावची पालय गवळण हिने देवाची भक्ती केली, अरण्यवनामध्ये गेली, वाळूची पिंड केली,
हा हा नित्य नेमाने ते वाळूच्या पिंडीची पूजा करू लागली.
पिंडीची सेवा करताना तिनं तारुण्य पण सगळं घालवलं, आहे का नाही?
हो बरोबर आहे.
खायला काय नव्हतं, कंदमुळं खाल्ली, पान खाल्ली, झाडं झुडपं खाल्ली आणि ती जगली.
म्हणून काय केलं? हो बरोबर आहे.
दुसरं काहीच नव्हतं
मरणाच्या दाराला टेकायला आली होती का?
त्या टायमाला. आठवण झाली शिव शिवशंकराला. शिवशंकर मनामध्ये म्हणतात, पार्वती कोणतरी सेवा करते माझी खाली,
काय म्हणतात? हा बरोबर आहे देवा, मला खूप वेळ झाला, मला माझ्या कानावरती ते आवाज पडतोय बरं का.
होय ना?
हा नाही, तुम्ही पटकन जावा आणि पहिलं तिला प्रसन्न व्हा, तिला काय पाहिजे तेवढं बघा.
मी निघालो आता खाली. हा जाऊ का? म्हणून पालय गवळणीच्या देव प्रकट झाले. पालाई अगं काय एवढी सेवा चालली काय?
हा देवा, आज मी धन्य झाले, मन माझं तृप्त झालं.
हो का? बर बर बर
भगवंता तुमची सेवा केली, आज तुम्ही माझ्या समोर आला.
बर बर काय
देवा, माझा अख्खं तारुण्य पण मी घालवलं तुमच्यासाठी.
घालवलं?
तुम्ही फक्त काय करा माहितीये का, माझी एक शेवटची इच्छा तुमच्यासाठी.
काय करायचं? एवढी तळमळ आहे तुझी, काय आहे सांग, इच्छा तर सांग.
हो, तुमचा महिना सोडा आणि माझ्या पाली गावामध्ये तेवढं तुमचं लग्न म्हणले माझ्या गव्हाणीच्या दारामध्ये लागू द्या.
आधी महिला सोडायचं. बर, एवढंच नाही?
हो,
मला वाटलं काय धन दौलत जमीन जुमला तस काय नको तसलं.
तसलं काही काही नको आपल्याला. धन दौलतीची इष्टीची मला अजिबात हाव नाही, हवस पण नाही.
मी प्रसन्न आहे तुला.
देवा, माझं तेवढं ही तेवढी शेवटची इच्छा माझी पूर्ण करा.
हा असं कर, तू पुढं चाल, तुझ्या पाठीमागं मी आहे.
हा, काय हरकत नाही देवा.
तू जर पाठीमागं पाहिलं मी तिथंच गुप्त होणार नाही ना?
हा, मी बघणारच नाही माग, जोपर्यंत पाली येत नाही तोपर्यंत मी बघणारच नाही.
बर चाल.
देवा, वचनाला जागा आणि मला फसवू नका, नाही तर काय होईल, एवढ्या वर्ष मी तुमची सेवा केली, ही सगळी सेवा माझी पाण्यामध्ये निघून जाईल.
हा हा हो आहे. हे हे काय सेवा केलीस नाही जाऊ देणार.
देवा चला लगबगीनं माझ्या गावाला चला.
हा म्हणून देवा त्या पालगवळणीच्या पाठीमाग आले.
आहा,
पालईन पाली आणि टेंबरच्या मध्ये नदी आहे, त्या नदी तीरावरती पालईन पाठीमाग पाहिलं,
आणि देव त्या ठिकाणी गुप्त झाले.
तिथंच गुप्त झाले. लिंगरूपी प्रकट झाले त्या कडेला, नदीच्या कडेला प्रकट झाले.
देवा, हो देवा, हा हो कुठे तुम्ही?
हा हा काय झालं? मी इथंच आहे,
देवा हो, तुम्हाला म्हटलं ना पालीला चला म्हणून.
आलोय आता इथपर्यंत.
देवा,
तुला सांगितलं तर पाठीमागं बघू नकोस.
अहो तुमच्या त्या घोड्यांच्या टापाचा काय आवाज आहे ना मला, म्हणून मला वाटलं तुम्ही मला फसवलं, म्हणून मी मागं बघितलं वळून.
बर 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 नाही नाही फसवलं नाही, मी इथंच आहे.
देवा, बघ ती तुमच्या लक्षात आहे ना, माझ्या दारात तेवढं तुमचं लग्न लावायचं, कसं करू?
हा आता असं कर, तू पाल पाली गावामध्ये जा आणि तिथं पण मी प्रकट होणार.
हा बर,
तिथून वरात माझी इथं आली पाहिजे नदी.
षष्टीला लागलं तिला
हा
ही जमा करवली हळद लावते अंगाला,
हळद लावती अंगाला,
अवधाडीला पत्रिका भक्त जनाला, आणि पौष पौर्णिमेच्या दिवशी यावे लग्नाला.
म्हणजे पौष पौर्णिमेच्या आदल्या दिवशी खंडेरायचं लग्न लागतं पालीमध्ये.
हो
खंडेराय आणि माळसाचं लग्न लागतं पालीमध्ये.
बरोबर आहे.
तसं जेजूरगडावरती कडेपठारावरती खंडेरायाने अवतार घेतला चंपाषष्ठी दिवशी.
मणी आणि मल्ल्याचं खंडन करण्यासाठी
मणी मल्ल्याला मारण्यासाठी चंपाषष्ठी दिवशी देवाने अवतार घेतला,
दैत्य मातले फार,
म्हणून प्रकटले ते शिवशंकर.
आणि अवतार घेतला म्हणले याकडे पठारावर.
मार्तंड भैरव अवतार झाला.
मग देवाचा जन्म म्हणजे कसा?
कसा?
चंपाषष्ठी दिवशी देवाने जन्म घेतला.
चंपाषष्ठी का म्हणतात?
मार्गशीर्ष महिन्यातला सहावा दिवस म्हणजे षष्ठी.
षष्ठी.
आणि चाफ्याच्या फुलाला संस्कृतमध्ये चंपा म्हणतात, म्हणून चंपाषष्ठी असं नाव पडलं.
चंपा म्हणतात, बरोबर आहे.
काही लोक वांगसट पण म्हणतात आणि काही लोक चंपाषष्ठी म्हणतात.
वांगसट म्हणतात, बरोबर. हो हो का हो?
म्हणून का हो देवाचं लग्न लागलं पाली नगरामध्ये आणि देवाची वरात आली म्हणजे या जेजूरगडावरती.
हा जेजूरगडावरती.
देव जेजूरगडावरती राज्य करत असताना देवाच्या स्वप्नामध्ये चंदनपूरची बानुबाई आली आणि देवाला काय म्हणते, देवा तुम्ही झोपलाय का जागा आहे हो?
हा बर, काय म्हणू लागली? मी नेत्री झोपलोय पण अंतर्मनातून मी जागा आहे.
हा देवा अंतर्मनात कशासाठी जागा राहिला तुम्ही?
ही असं भाई भक्त येतात, त्यांना काहीतरी द्यावं लागतं.
बर, म्हणजे त्यांना आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही अंतर्मनात जागा आहे.
कोण जास्त मागतं, कोण थोडं मागतं.
देवा जाऊ द्या सगळं सोडा ते आता.
हा हा नाही.
मला ओळखलं का तुम्ही? नाही ओळखलं? मी चंदनपूरची भानुबाई.
बर, कशासाठी आलीस?
कशासाठी आली?
हा मग विचारलं पाहिजे ना, काय पाहिजे तुला?
देवा तुम्ही मला पूर्वी जन्मी वचन दिलं होतं.
पूर्वीजन्मी काय वचन दिलं?
हो, तुझ्या चंदनपुराला येईल, तुझ्या संग लग्न लावीन आणि जेजूरगडावरती राज्य करण्यासाठी घेऊन येईल.
चंदनपूरला येई. बर
काळ फार निघून गेला, वेळ निघून गेली.
बर, गेली.
देवा तुम्ही तुमचं वचन विसरला, म्हणून मी तुम्हाला आठवण करण्यासाठी या ठिकाणी आली.
हा विसरलं. भानुबाई, भानुबाईच ना?
हा हो भानुबाईच की.
असं कर, इथं आमची चरण सेवा म्हाळसाबाई करतात, तो आल्या पावली निघून जा.
कसं करू? माळसा सुंदरी करते. मग माझ्या वचनाचं काय?
अरे वचनाला असे भक्त भरपूर येतात.
नाही ती भक्त वेगळी असते रे, आपलं वचन वेगळं होतं ना.
हा मग वचन तुझ्या वचन दिलं म्हणलं मी करणार पूर्ण, पण कुठल्या ना कुठल्या अवतारामध्ये चंदनपूरला येईल आणि तुझ्या संग लग्न करील, हे वचन आहे माझं.
कधी? हा बघा देवा, मग मी जाऊ का माघार आता?
जा.